काय माय, कुठे चाललीस गाडीत बसून?
आता येता येता तुळजापूरचं दर्शन घेतलं.
हा.
स्वामी समर्थाचं घेतलं.
हा.
आता पंढरपुरात चल्या.
हा.
हे बघ, हे देव घेतलं इथं, हे बघ.
काय काय घेतलीस हे?
हे बघ, हे कासव घेतलो, हे बघ, हे गाय घेतलो.
हा.
हे अन्नपूर्णा घेतलो.
बरं बरं, हे काय प्रसाद?
प्रसाद घेतलो.
बर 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 बर.
हा.
आता इथून कुठे जायचंय मग?
आता इथून पंढरपूर आधी, मग महादेव.
बर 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 बर.
आणि मग मग ते काही की अक्कलकोट म्हणा, तिकडे जायचं आहे म्हणा अजून.
बघ देवा करीत फिरायला मग. बर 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 बर.
हा.
आणि मग सकाळी तुला मोबाईल दिलता मी, ते मोबाईल कुठं टाकले सकाळपासून मग?
तार कुणी कानसोल्यात तापड हाणील.
काय झालंय?
चाबूक वाजल्यावनी.
हा.
हा, घेतलो ते तुला दिला, तुझा तू चेक इन कर.
हा.
हा, मला जवा तवा जवा तवा असं ठकू नको.
बरं बरं, मला दिली सकाळी.
हा.
कुठं बघ, कुठं पडले काय कोण्या गाडीच्या सांजीत, मला दिली नाहीस काय नाही, सकाळपासून घेतलीस मग मोबाईल घे.
आणि तुझ्याच मांडी खाली आहे की ते बघ, हे बघ, हे बघ.
अरे हो.
हे बघ.
रावकडे, हो हो हो, इथंच ठेवला इकडे.
आणि मलाच म्हणालास.
हा, बरं बरं बरं, मग आता चला पंढरपूरला.
हा.
बरं बरं, चला मग आता. हो.
हो.
चला मग, आता काय ठेवून द्यालीस काय?
हा, ठेवून देतो खलतीमध्ये.
बरं बरं बरं, ठेवून द्या मग.
हा.